जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्याला पोलिसांनी तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. वाळू माफिया आणि अट्टल गुन्हेगारांच्या विरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. पोलिसांच्या कारवाईच्या विरोधात जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. ही कारवाई मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र असल्याचा आरोपही जरांगे पाटील यांनी केलाय. मनोज जरांगे यांचा मेहुणा विलास खेडकर याच्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. वाळू प्रकरणासह इतर गुन्ह्यातील 9 आरोपींना जालनासह बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. अंबड उपविभागीय न्याय दंडाधिकारी यांच्या आदेशाने तडीपारीची कारवाई केली आहे. तडीपारीची कारवाई झालेल्या आरोपींच्या विरोधात जालन्यात अंबड, घनसांगवी आणि गोंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे दाखल झालेत. या कारवाईबाबत मनोज जरांगे यांनी म्हटलं की तुम्ही अंतरवालीतील आंदोलकांना जर नोटीस देणार असाल, तुम्ही त्यांच्या पाठीमागे असे लागणार असेल तर मी सोडणार नाही. फडणवीस साहेब, तुम्ही जर मराठ्यांना वेठीस धरायचं काम केलं तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ लागणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. राज्यात मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. तुझं भागलं म्हणून जर तू उलटणार असाल हे तुझ्यासाठी घातक असणार आहे. देवेंद्र फडणवीसांनी चूक सुधारावी, त्यांनी दिलेल्या नोटिसा मागे घ्याव्यात. आम्ही देवेंद्र फडणवीसला सन्मानाची वागणूक द्यायला तयार आहोत, नाहीतर पुढच्या काळात सन्मान हा शब्द डोक्यातून काढून टाकायचा, असा गर्भित इशाराही मनोज जरांगे यांनी दिलाय. मनोज जरांगे यांनी म्हटलं की माझं तोंड बंद करण्यासाठी मुद्दाम माझ्या पाहुण्या रावळ्यांचं नाव तडीपारीच्या यादीत घुसवलं असावं. हे 100% देवेंद्र फडणवीसांचं षडयंत्र असल्याचा आरोप त्यांनी केला. देवेंद्र फडणवीसला माहीत नाही की मी समाजापुढे आई बापाला सुद्धा जवळ केलं नाही तर पाहुणा रावळ्याला देखील जवळ उभं राहू देणार नाही. मी जोपर्यंत आंदोलनात आहे तोपर्यंत मराठा म्हणून आहे. चुकीचं काम केलं तर माझ्या बापावर जरी केस झाली तरी सोडणार नाही. पाहुण्यांचा तर विषयच संपला, असा इशाराही मनोज जरांगे यांनी दिलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.